लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काकूच्या पक्षातले लोक घरी आलेले असल्यामुळे सिंधू आणि राजश्री ही किचनमध्ये पटापट स्वयंपाक करू लागते. मसाले भात आणि खीर तयार करण्यासाठी आता राजश्रीने सर्व टोमॅटो आणि सर्व मसाला घेतलेला असतो. तर आता सिंधू ही राजश्रीला मदत करू लागते आणि भरभर सिंधू आता पोळ्या करत असते. स्वयंपाक झाल्यानंतर राजश्री आणि सिंधू हे बाहेर येतात. तर राजश्री काकूला म्हणते की वहिनी, सगळा स्वयंपाक करून ठेवलाय बरं का. तेव्हा पक्षातला सावंत म्हणतो की अहो वहिनी, हे काय तुम्ही घरी स्वयंपाक केलात? सावंत म्हणतात की अहो, तुमचा आज कॉलेजचा पहिला दिवस आहे ना? तर राजश्री म्हणते हो, पण मी या घरची सून आहे ना, मग घरातली जबाबदारी सोडून कसं जाणार, असे आता राजश्री सावंतला सांगते. राजश्री म्हणते कसं आहे ना, अगोदर घराची जबाबदारी पूर्ण करायची आणि नंतर बाहेरची, आणि तसंही मी जर स्वयंपाक न करता निघून गेले असते तर माझं लक्ष लागलं नसतं. राजश्री म्हणते की आता मी बिनधास्त होऊन कॉलेजला जाऊ शकते. तेवढ्या सिंधू म्हणते की आई, काकूंनी तुम्हाला काय सांगितलं? एका बाईंनी दुसऱ्या बाईला समजून घेतलं पाहिजे आणि तिची मदत केली पाहिजे. सिंधू म्हणते की काही वेळेस काही बायकाच दुसऱ्या बायकांना समजून घेत नाही, बरोबर आहे ना काकू? तर काकू म्हणते की हो सिंधू, तू बरोबर बोलतेस. तर आता काकू म्हणते की राजश्री, अगं तुझा आज कॉलेजचा पहिला दिवस आहे ना, मग निघ तू. तेव्हा राजश्री म्हणते हो वहिनी, सगळा स्वयंपाक करून ठेवलाय बरं का. काकू म्हणते की तेव्हा जा बरं तू राजश्री. तर राजश्री आनंदाने पटकन आता कॉलेजला जाऊ लागते. तर इकडे सावंत म्हणतात की खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे आमदारीनबाई. तेव्हा रत्नाकर म्हणतो की आमची वहिनी आमचा आदर्श आहे आणि सुरुवातीपासून तिने आमचं कुटुंब एका छताखाली धरलंय. इकडे आता तेवढ्यात राजश्री तिथे पुन्हा काकूच्या पाया पडून नमस्कार करते. त्यानंतर आता राजश्री म्हणते की अगं सिंधू, तू कुठे निघाली? सिंधू म्हणते की मी अगोदर तुम्हाला कॉलेजला ड्रॉप करते आणि नंतर मी ऑफिसला जाईल. तेवढ्यात राघव आता राजश्री आणि सिंधूला थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट थांबा, मी आलोच, आणि राघव आतमध्ये जातो. तेव्हा हळूचच काकू सिंधूला म्हणते की तू आणि राघवने हे सर्व केलंय ते माझ्या लक्षात आलंय, पण काही गडबड झाली ना मग बघा. तर सिंधू म्हणते काकू काय गडबड होणार आहे? सिंधू म्हणते की त्यात काय गडबड होणार आहे, फक्त वाढूनच घ्यायचं आहे ना. तर तेवढ्यात राघव हा दही साखर घेऊन येतो आणि राजश्रीला देतो. तेव्हा राघव म्हणतो की माझ्या स्कूलमध्ये जेव्हा मी जात होतो तेव्हा प्रत्येक पहिल्या दिवशी तुम्हाला अशी दही साखर द्यायची साई. ते ऐकून राजश्री खूप खुश झालेली असते. आज तुझ्या कॉलेजचा पहिला दिवस आई, तेव्हा तुझ्यासाठी हे. तर राजश्री हसू लागते. त्यानंतर आता राघव सिंधू आणि राजश्रीला लवकर जायला सांगतो. इकडे आता रिषभ त्याच्या बेडरूममध्ये येऊन एरझऱ्या घालत विचार करू लागतो आणि मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे दादा, आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे असे रिषभने राघवला म्हटलेले आता रिषभला आठवते. राघवने सांगितलेले असते की अरे रिषभ, आत्ता मला आईचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू दे आणि त्यासाठी मला सिंधूशी बोलू दे, नंतर मी तुझ्याशी बोलतो. इकडे आता रिषभला सर्व बोलणे आठवत असते.
आता शकुंतला म्हटलेली असते की त्या अन्वी आणि आयुषला लग्न करायचं होतं आणि त्यासाठी त्या डॉक्टरींबाईंनी त्यांना पळून जाण्यासाठी मदत केली. शकुंतला म्हणते की त्यावेळेस आमदारीनबाई कुणाला बोलल्या आणि हे शेकलं कुणावरती, तर ते तुमच्यावरती, पण तरीसुद्धा तुम्ही तोंडातून एक शब्दसुद्धा काढला नाही. तेव्हा आता रिषभला राग आलेला असतो. तर तेवढ्यात रेश्मा तिथे येत म्हणते की अरे रिषभ, एवढं चिडायला काय झालं? बाहेरून आल्यापासून बघते तू सारखी चिडचिड करतोयस. रिषभ म्हणतो, रेश्मा प्लीज आता मला काही विचारू नको. रेश्मा म्हणते की हे तुला कळतंय पण तुझ्या भावाला कळतंय का? रेश्मा म्हणते की ऐकलं का तुझं बोलणं आणि तुझं म्हणणं तुझ्या भावानी? तेव्हा आता रिषभ म्हणतो की मी शकुंतलाची ऑफर स्वीकारली. तर रेश्मा म्हणते की एकदम चांगली डिसिजन घेतलीस तू, नाही तर आता राघव भाऊजी आणि सिंधूने तुला याला कधीच होकार दिला नसता. रेश्मा म्हणते की बाहेरची पेढी सोडून तुला दुसऱ्या पिढीवरती काम करण्यासाठी त्यांनी कधीच होकार दिला नसता. तेवढ्यात राघव पाठीमागून तिथे येतो तर रेश्मा घाबरते. तेव्हा आता राघव रेश्माला म्हणतो की रेश्मा, प्रत्येक नवऱ्याला बायकोचं ऐकावं लागतं, बरोबर ना? तर आता रेश्मा ही हसू लागते. रेश्मा म्हणते मला एक महत्त्वाचा फोन करायचा आणि रेश्मा तेथून निघून जाते. त्यानंतर आता राघव हा रिषभच्या खांद्यावरती हात ठेवून माफी मागतो आणि म्हणतो की मला त्यावेळेस तुझ्याशी बोलता नाही आलं, सिच्युएशन काय होती ना रिषभ ते सुद्धा तुला चांगलंच ठाऊक होतं. राघव म्हणतो की आईचा प्रॉब्लेम झाला होता, बरं आता सांग बरं तुला काय बोलायचं होतं. तर आता लगेचच रिषभ सांगतो की दादा, आज मी कुणालाही काही न विचारता एक डिसिजन घेतला. तर राघव म्हणतो ठीकच आहे ना, काय डिसिजन घेतला? तर आता रिषभ म्हणतो की काही दिवसापूर्वी शकुंतलाजीने मला ऑफर दिली होती, तेव्हा आता ऋतुराजसोबत शकुंतलाने आपल्याला कशी ऑफर दिली होती हे आता रिषभ आता राघवला बोलतो. आणि त्यामुळे आपण कसं शकुंतलाला भेटायला गेलो, शकुंतला त्यावेळेस आपल्याला काय म्हटली हे सर्व आता रिषभ राघवला बोलतो. रिषभ म्हणतो की मी त्यावेळेस त्यांना विचारलं सुद्धा, मला आमच्यासोबत बिझनेस का करायचा, तेव्हा शकुंतला म्हटली की तुम्ही आणि तुमचे वडील खूप विचारी आहात आणि याचा फायदा आपल्याला आपल्या या बिझनेसमध्ये होईल, तेव्हा मला ही डील मंजूर असल्याचे आता रिषभने शकुंतलाला सांगितल्याचे रिषभ राघवला बोलतो. रिषभ म्हणतो की दादा असं सर्व घडलंय. तर राघव म्हणतो की मग तू काय ठरवलंस? तेव्हा रिषभ म्हणतो की दादा मी ऑफर स्वीकारली. तेव्हा राघव म्हणतो की हा निर्णय घेण्या अगोदर तुला एकदाही माझ्यासोबत बोलावंच नाही वाटलं का? राघव म्हणतो की ती बाई दिसती ना तेवढी साधी नाही आहे आणि तिने तुला पार्टनरशिप ऑफर केली ना, यामागे तिचा नक्कीच दुसरा काहीतरी हात असेल. तेव्हा रिषभ म्हणतो की मला नाही वाटत तसं दादा. रिषभ म्हणतो की दादा त्यांनी आपलं त्या दिवशी घर वाचवलं आणि प्रत्येक व्यक्तीला त्याची चूक सुधारण्याची एक संधी दिलीच पाहिजे. राघव म्हणतो की एकदा जर दुधाने धोका दिला तर ताकही आपण फुंकून प्यायचं असतं रिषभ. राघव म्हणतो की ती शकुंतलाबाई काय बोलली होती तुला माहिती आहे ना, आपले वाद उंबरठ्याच्या आत आहे, याचा अर्थ काय होतो रिषभ तुला कळतंय का? रिषभ म्हणतो त्यांच्या मनात माझ्याविषयी राग नसेल म्हणून त्यांनी मला ऑफर स्वीकारायला लावली ना. राघव म्हणतो की ठीक आहे, मी जे बोललो ना तुला ते सर्व बाजूला ठेव, पण अन्वी आणि आयुषच्या बाबतीत काय केलं त्यांनी ते तुला माहिती आहे ना?
राघव म्हणतो ते सगळं बाजूला ठेव, पण आत्ता परिस्थिती काय आहे? आत्ता त्यांचा मुलगा आयुष त्यांच्या विरोधात आहे आणि त्यांच्या विरोधात जाऊन आयुषने अन्वीसोबत लग्न केलंय आणि आता ते लग्न पार पाडण्यासाठी तूच त्यांना मदत केलीस, तेव्हा या गोष्टीचा राग त्यांच्या मनात आहे की नाही हे तू ठरव रिषभ. तेव्हा ह्या अशा परिस्थितीमध्ये एवढी मोठी रिस्क तू घ्यायला नको होती रिषभ, असे राघव रिषभला बोलतो. रिषभ म्हणतो दादा तुलाही चांगलंच ठाऊक आहे या घरात मला चांगली वागणूक मिळत नाही, तेव्हा मला या घरात जर मानाने राहायचं असेल ना तर मला दुसरं काहीतरी करून स्वतःच्या पायावर उभं राहिलंच पाहिजे आणि त्यासाठी मला माझं अस्तित्व सिद्ध करायलाच हवं, म्हणून मी हा डिसिजन घेतल्याचे रिषभ आता राघवला बोलतो. तेव्हा आता विचार करून राघव म्हणतो ठीक आहे रिषभ, तू आता डिसिजन घेतलाच आहे तर मी आता काय बोलू. राघव म्हणतो की मी तुला फक्त एवढंच सांगेन की तू माझा लहान भाऊ आहे, तेव्हा मी तुझ्यावर कुठलीही जबाबदारी म्हणजे जबरदस्ती करणार नाही. राघव म्हणतो की तू आता मोठा आहे, सज्ञान आहे, तेव्हा तू स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकतोस, म्हणून मी तुला मोठा भाऊ या नात्याने पुन्हा एकदा सांगतोय, तू जो काही डिसिजन घेणार आहेस तो पूर्ण विचार करून घे रिषभ. राघव म्हणतो की बाकी मला असं जाणवतं इथून पुढे तुला जे हवंय ना तेच तू करणार आहेस. तर आता राघव म्हणतो तसं तर तसं, असं म्हणून राघव तेथून निघून जातो. तेव्हा रिषभ म्हणतो की दादा मला वाटलं होतं तू तरी मला समजून घेशील, पण नाही, तू पण काकूसारखाच निघाला, असे आता राघवकडे बघत रिषभ बोलतो. इकडे आता काकू रत्नाकरला म्हणते की रत्नाकर बघितलं का सिंधू आज आपल्यासोबत कशी वागली. तेव्हा रत्नाकर म्हणतो की तिने असं वागायला नको होतं आणि पक्षासमोरच्या लोकांना आपल्या घरचा प्रॉब्लेम समोर आणायला नको होता. काकू म्हणते की आज सिंधू राजश्रीला कॉलेजसाठी बाहेर घेऊन गेली, उद्या नोकरीसाठी सुद्धा बाहेर घेऊन जाईल. रत्नाकर म्हणतो की वहिनी तसं होणार नाही, मी राजश्रीशी बोलेन, पण राघव आणि सिंधूने असं करायला नको होतं आणि त्या राजश्रीला फूस लावायला नको होती. रत्नाकर म्हणतो की राजश्रीचं कॉलेज कसं बंद करायचं ना ते मी बघतो. तेव्हा काकू म्हणते काय आहे ना रत्नाकर, प्रतिष्ठा कमवायला वर्षानुवर्ष लागतात, पण ती गमावण्यासाठी एक क्षण देखील पुरेसा असतो, असे काकू रत्नाकरला बोलते. रत्नाकर म्हणतो खरं आहे वहिनी, पण काही जरी झालं तरी आपल्या घराची प्रतिष्ठा मी अशी धुळीला मिळवू देणार नाही. इकडे आता सिंधू ही राजश्रीला कॉलेजमध्ये घेऊन येते आणि बेस्ट ऑफ लक देते. सिंधू म्हणते की मी काय सांगितलं आई, तुम्हाला जर टेन्शन आलं तर लगेच राजश्री म्हणते की डोळे बंद करायचे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आणि त्यानंतर आपलं स्वप्न इमॅजिन झालं असं डोळे झाकून आता विचार करायचा. इकडे आता सर्व मुले तिथे कॉलेजमध्ये आलेली असतात, पण काही मुलांचे प्रॉब्लेम असतात, त्यांना फी भरल्याची रिसिप्ट देखील मिळालेली नसते. तेव्हा ते सर्व त्या पिऊनकडे आता तक्रार करू लागतात. पिऊन म्हणतो की एक मिनटं, तुमचे सगळ्यांचे प्रॉब्लेम आहे ना, एकेकाने सांगा.
तेवढ्यात आता राजश्री तिथे येते आणि म्हणते की एक मिनटं दादा, मला आतमध्ये जाऊ द्या. तर लगेचच पिऊन म्हणतो की एक मिनटं, तुमच्याकडे रिसिप्ट आहे का? तर राजश्री म्हणते की हे बघा, मला रिसिप्ट आज मिळणार होती. तर तो पिऊन म्हणतो की हे बघा, हे सर्व मुलं ना तेच सांगतात तुमच्याकडे रिसिप्ट नाही आहे, तेव्हा तुम्हाला असे वर्गात जाता येणार नाही. राजश्री म्हणते की अहो दादा, मी फी भरली. तर तो पिऊन म्हणतो की मी त्याचीच रिसिप्ट मागतो तुमच्याकडे. पिऊन म्हणतो की हे बघा, तुम्हाला जर वर्गात बसायचं असेल तर ते तुम्हाला अगोदर फी भरावी लागेल. राजश्री म्हणते की अहो, मी तुम्हाला सांगते ना, मी फी भरली, फक्त त्याची रिसिप्ट आज देणार होते. तेवढ्यात आता सिक्युरिटी तिथे येऊन राजश्रीला आणि त्या मुलांना बाहेर जाण्यासाठी सांगतो. तेवढ्यात आता राजश्री ही सिंधूला बघते आणि सिंधूला म्हणते की अगं, ते मला वर्गात जाऊ देत नाही. तेव्हा सिंधू म्हणते का? आणि लगेच सिंधू राजश्रीला घेऊन त्या पिऊनकडे येते. तेव्हा सिंधू त्या पिऊनला पुन्हा म्हणते की काय चाललंय तुमचं आणि यांना तुम्ही वर्गात का नाही जाऊ देत? तेव्हा आता पिऊन म्हणतो मी यांना 10 वेळा सांगितलं की तुम्ही फी भरल्याची रिसिप्ट दाखवा आणि वर्गात जा म्हणून. तेव्हा पिऊन म्हणतो यांच्याकडे फी भरल्याची रिसिप्ट नाही आहे, तर आता तुम्हीच सांगा मी काय करायचं. तर राजश्री म्हणते की मी तुम्हाला सांगितलं ना, त्या दिवशी मी फी भरली आणि रिसिप्ट आज देणार होते. तर आता राजश्रीसुद्धा म्हणते की सिंधू जाऊ दे, चूक माझीच झाली, त्या दिवशी मी पैसे भरले ना त्याच दिवशी मी पावती घ्यायला हवी होती. तर आता सिंधू म्हणते की आई चला, मी बघते आता काय करायचं ते. तर आता सिंधू ही राजश्रीला घेऊन बाजूला जाते. इकडे आता काकू ही सावंतला म्हणते की सावंत, निवडणुकीचे जे कामं राहिले ना त्याची मी तुमच्याकडे यादी देते. तेवढ्यात आता काकूला आठवून काकू म्हणते की रत्नाकर, अरे मनसुख काकांची ऑर्डर आज जाणार होती ना? तेव्हा रत्नाकर म्हणतो की हो, डिलिव्हरी द्यायला रिषभ जाणार आहे. काकू म्हणते की मनसुख काका आपले जुने क्लायंट आहे आणि त्यांची ऑर्डरसुद्धा मोठी आहे. तेवढ्यात आता रिषभ बाहेर येतो तर काकू रिषभला बघत म्हणते की अरे रिषभ, तू अजून इथेच? अरे ऑर्डरचं काय झालं? तेव्हा रिषभ म्हणतो की बघतो काकू, अजून मला माहिती नाही, मी पेढीवर जाऊन बघतो. तेव्हा काकूला राग येतो आणि काकू म्हणते की एवढ्या बेजबाबदारपणे कसा वागू शकतो रिषभ तू? काकू म्हणते की रत्नाकर मला आत्ता म्हटला की तू ऑर्डर डिलिव्हर करायला जाणार आहे म्हणून, तू तर अजून इथेच आहे आणि आता तुम्हाला सांगतोय की त्या ऑर्डरचं काय झालं हे तुलाच माहिती नाही आहे. तेवढ्यात रेश्मा तिथे येत म्हणते की काकू का ओरडतायत रिषभवर, काय झालं? काकू म्हणते हा एवढा मोठा झालाय ना तरी जबाबदारीने कसं वागायचं याला कळत नाहीये. तेव्हा रिषभ म्हणतो की ऑर्डर पूर्ण झाली पण कारखान्यातून निघाली की नाही हे मला माहिती नाही आहे. तर आता लगेच काकू म्हणते की अरे मग तुला माहिती कधी होणार? काकू म्हणते की हा माझा बिझनेस आहे म्हणून तू असं वागतोय, दुसरीकडे असता तर कधीच नोकरीवरून काढून टाकलं असतं तुला. तेव्हा रिषभ म्हणतो की हो का, मग ठीक आहे, आजपासून तुझा बिझनेस तू सांभाळ, मी त्यामध्ये आता अजिबात लक्ष घालणार नाही. तेव्हा काकू म्हणते की मग करणार काय आहेस तू?
काकू म्हणते, पोटा पाण्यासाठी हातपाय तर हलवावे लागतात ना. तेव्हा रिषभ म्हणतो की रिकामा तर मी नक्कीच नाही बसणार. रिषभ म्हणतो, मी स्वतःचा बिझनेस उभा करेन. आणि काकू सांगताना तर आमचा बिझनेस आहे असे सांगतेस ना, पण तिथे कष्ट कोण करतोय? तर मी. पिढीवरती प्रॉफिट कुणामुळे होतोय? माझ्यामुळे. रिषभ म्हणतो, मनसुख काकांची ऑर्डर कुणामुळे मिळाली? तर माझ्यामुळे. पण मला रेश्मा आणि बाबांसगट या घरात काय किंमत आहे? तर ती शून्य आहे, बरोबर ना काकू? रिषभ म्हणतो, काकू, आपल्या कंपनीतले किती शेअर माझ्या नावावर आहे? अगदी शून्य ना. तर आता काकू म्हणते की तू तुझ्या मर्यादा सोडू राहिलाय रिषभ. तर रिषभ म्हणतो, नाही, मी माझा मान राखतोय काकू, आणि हा अपमान आता मला सहन होत नाही, म्हणूनच मी एक निर्णय घेतला असल्याचे रिषभ काकूला बोलतो. तर आता काकू पक्षातील त्या लोकांकडे बघते आणि रिषभला म्हणते की ते आपण नंतर बघू, अगोदर तू पिढीवर जा. तेव्हा रेश्मा म्हणते, काकू, तुम्हीच तर आत्ता म्हटलात ना रिषभला व्यवस्थित काम करता येत नाही म्हणून, आणि आता तुम्ही आता त्यालाच पिढीवरती काम करण्यासाठी पाठवतात, आश्चर्य वाटतंय काकू तुमचं. तेव्हा काकू म्हणते की रेश्मा, तू आमच्यामध्ये बोलू नकोस. तेव्हा रिषभ म्हणतो की काकू, ती मध्ये बोलणार, ती माझी बायको आहे तिना आणि तिला बोलण्याचा पूर्ण हक्क आहे. तेव्हा रिषभ म्हणतो की आत्तापासून मी याच बिझनेसमधून बाहेर पडतोय. तेव्हा काकू म्हणते की करणार काय आहे, घरात बसून काय दांड्या खेळणार आहे का? रिषभ म्हणतो, देवाच्या कृपेने ती वेळ माझ्यावर येणारच नाही. तेव्हा काकू म्हणते, एवढा आत्मविश्वास का? रिषभ म्हणतो, हो, स्वतःवरती माझा पूर्ण विश्वास आहे आणि मार्केटमध्ये माझं नाव चांगलं आहे, तर काही लोकांना माझ्या सोबत बिझनेस करायचा आहे. तेव्हा काकू म्हणते, मला तरी कळू देत हे लोक कोण आहेत ते. तर लगेचच रिषभ म्हणतो की शकुंतलाजी. ते ऐकून आता काकूला मोठा धक्का बसतो. रिषभ म्हणतो की त्यांनीच मला त्यांच्या बिझनेसमध्ये पार्टनरशिपची ऑफर दिली काकू. ते ऐकून काकू आणि रत्नाकरला मोठा धक्का बसतो. इकडे आता सिंधू ही राजश्रीचा आणि त्या सर्व मुलांचा प्रॉब्लेम आपल्या हातावरती घेते आणि लगेचच सर्व मुलांसोबत मोर्चा काढून घोषणा देऊ लागते. सिंधू म्हणते की अन्याय सहन करणार नाही. तर मुले म्हणतात की रिसिप्ट भेटल्याशिवाय मागे हटणार नाही. तेवढ्यात आता शकुंतला देवी मोठ्या आयटीने दबंग स्टाईलने कॉलेजमध्ये एंट्री करते आणि आता शकुंतला तिथे येताच सिंधू ही शकुंतलाला बघते. इकडे आता काकू ही ऋतुराजकडे येते आणि ऋतुराजला म्हणते की तुझ्या लेकाचं बिझनेसमध्ये लक्ष नाही आणि मी बोलायला गेले तर मलाच धमकी देतोय. काकू म्हणते की शकुंतलेसोबत त्याला बिझनेस करायचा आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की काकू, रिषभला जर इंडिपेंडंट काही करायचं असेल तर करू दे, तू त्याला फोर्स करू नकोस काकू, आणि मग तू त्याला बिझनेस करायची परमिशन दे. तेव्हा राघवने सुद्धा आता रिषभला मोकळं सोडलेलं असतं आणि आता रिषभला त्याची चूक खूप महागात कशी पडते आणि राघव आता रिषभला कसे शकुंतलाच्या तावडीतून सोडवतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.